गेले अनेक दिवस बांगलादेशामध्ये सुरू असलेल्या हिंसाचारानंतर हसीना यांनी आता राजीनामा दिलाय. या हिंसाचारामध्ये किमान 90 जणांचे प्राण गेलेत असं सांगण्यात येतंय. देशभरामध्ये आंदोलकांचे मृत्यू आणि जखमी होण्याच्या घटनाही समोर येत आहेत. जशा जशा आंदोलकांचे मृत्यू आणि जखमी होण्याच्या घटना समोर येत होत्या तसं तसं इथलं आंदोलन चिघळत गेलं आणि अखेर सोमवारी 5 ऑगस्ट रोजी हसीना यांनी राजीनामा दिला आणि भारतामध्ये आश्रय घेतला. नेमकं काय आहे हे प्रकरण? बांगलादेशामध्ये हिंसाचार का उसळलाय? sheikh hasina यांना देश का सोडावा लागला? नेमकं कोणतं आरक्षण प्रकरण त्यांच्या अंगलट आलंय? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta. थोडक्यात पण महत्वाचं. बांगलादेशातल्या सध्याच्या असंतोषाचं मूळ नोकरीमधील कोटा म्हणजेच आरक्षणासंदर्भातल्या एका नियमामध्ये आहे. 1971 साली बांगलादेश पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला. त्यावेळच्या युद्धामध्ये लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आणि त्यांच्या वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये साधारण 30% जागा राखीव ठेवण्यात आल्या. पण नोकर भरती गुणवत्तेच्या आधारावरतीच व्हावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आंदोलकांचा दावा आहे की सध्या सत्तेत असलेल्या पंतप्रधान sheikh hasina यांच्या आवामी लीग पक्षाच्या समर्थकांनाच ह्या आरक्षणाचा फायदा फक्त होतोय. खरं तर हे आरक्षण धोरण गेली अनेक वर्ष सुरू होतं आणि त्याविरोधात 2018 साली सुद्धा विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर 2020 साली sheikh hasina यांच्या सरकारनं सगळ्याच प्रकारचं आरक्षण बंद केलं होतं. पण 5 जून 2024 रोजी बांगलादेशामधल्या हायकोर्टानं एका स्वतंत्र सैनिकाच्या वंशजानं केलेल्या अपीलवरती सुनावणी केली आणि त्यावेळी सरकारचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं. तेव्हापासून विद्यार्थी पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरले. हायकोर्टाच्या ह्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं गेलं. 21 जुलैला बांगलादेशामधल्या सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना 5% आणि अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांना 2% आरक्षण दिलं. पण त्यानंतर सुद्धा हा असंतोष मिटला नाही. उलट आरक्षण विरोधी मोहिमेनं सरकार विरोधातल्या आंदोलनाचं रूप घेतलं. त्याचं कारण असं होतं की पंतप्रधान sheikh hasina यांनी 14 जुलैला पत्रकार परिषदेमध्ये केलेल्या एका विधानामुळे आंदोलक आणखीनच नाराज झाले. हसीना यांनी म्हटलं होतं की आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकाच्या नातवंडांना द्यायचा नाही तर मग तो काय रझाकारांच्या नातवंडांना द्यायचा का? बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान पाकिस्तानकडनं लढणारे सैनिक हे रझाकार म्हणून ओळखले जायचे. एक प्रकारे बांगलादेशामध्ये हा शब्द देशद्रोही म्हणून शिवीसारखा वापरला जातो. sheikh hasina यांनी आरक्षणासाठी अपात्र असलेल्यांसाठी रझाकारांचे वंशज अशी उपमा वापरल्याचं सांगत आंदोलक आणखीनच आक्रमक झाले. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी अर्थात BNP या विरोधी पक्षानं त्यांना पाठिंबा दिलाय. त्याविरोधात sheikh hasina यांचे समर्थक आणि आवामी लीग पक्षाशी संलग्न विद्यार्थी संघटना सुद्धा मैदानात उतरल्या होत्या आणि दोन्ही गटांमध्ये रस्त्यावरती हिंसाचार उसळला. परिणामी पंतप्रधान sheikh hasina यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला. त्यानंतर बांगलादेशाचे सूत्र इथल्या लष्करानं हातात घेतली आहेत. लष्कर प्रमुख वकार उज जमान यांनी पत्रकार परिषदेमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यास सांगितलं आणि तुम्ही लोक आमच्यासोबत आलात तर आम्ही परिस्थिती बदलू असंही सांगितलं. भांडणं, अराजकता आणि संघर्षापासून दूर राहा. पत्रकार परिषदेत लोकांना शांतता राखण्याचं आवाहन त्यांनी केलं.
आणि त्यांनी सगळ्या पक्षांची चर्चा केली असल्याचं सुद्धा ते म्हणालेत. आता लष्कर प्रमुख वकार उज जमान हेच देशाचे प्रमुख आहेत. ते आता बांगलादेशातील सगळ्यात जास्त पॉवरफुल व्यक्तिमत्व बनलेत. sheikh hasina ह्या आतापर्यंतच्या बांगलादेशामधल्या सगळ्यात फ्रेंडली पंतप्रधान होत्या, कारण की त्यांचे भारतासोबत सुद्धा खूप चांगले रिलेशन्स होते. पण आता बांगलादेशाचे सूत्र ही लष्कराकडे गेली आहेत, त्यामुळे त्यांचे भारताशी कसे संबंध असतील हा फार मोठा प्रश्न आहे. कारण की ही आर्मी अँटी इंडियन असतील की प्रो इंडियन असतील आणि ह्यांचा स्टँड नेमका काय असणार आहे हे आता पाहावं लागेल.